कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात स्वस्तात बिनशेती प्लॉट देतो असे म्हणत तब्बल एकोणतीस जणांकडून शेहेचाळीस लाख रुपये रक्कम घेऊन प्लॉटचा ताबा दिला आणि प्लॉट नावावर न करता दुसऱ्यालाच विकून फसवणूक करणारा ठकसेन शिवम दासला अखेर कोपरगाव शहर पोलिसांनी गजाआड केलं आहे. सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात शिवम दास आणि त्याचा सहकारी दीपक करण यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून ते फरार होते. शिवम दास याने वर्षभर पोलिसांना तुरी दिली. अखेर एका प्रकरणात पुणे पोलिसांनी त्याला अटक केल्यानंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे व त्यांच्या पथकाने बुधवारी त्याला ताब्यात घेतले. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अरुण बयाजी आहेर, राहणार टाकळी कोपरगाव आणि इतर एकोणतीस नागरिकांनी टाकळी गावातील गट क्रमांक चारशे सोळा, चारशे सतरा व चारशे अठरामधील मंजूर अभिन्यासानुसार बिनशेती प्लॉट खरेदीसाठी शिवम बनवारीदास व एकतीस, राहणार बनवारीदास F residency tower, Vadgaon Sheri, Pune, त्याचा सहकारी दीपक शिवकरण वय बत्तीस, राहणार संजय नगर, ग्वालटोली, जिल्हा होशंगाबाद एम पी यांच्यावर विश्वास ठेवून व्यवहार केला. यावेळी आरोपींनी नागरिकांकडून एकूण शेहेचाळीस लाख दोन हजार आठशे रुपये घेतले आणि संबंधित प्लॉटचा ताबाही दिला. परंतु या प्लॉटचे खरेदी खत या नागरिकांच्या नावावर न करता आरोपी शिवमदास आणि त्याचा सहकारी दीपक करण यांनी संगनमताने अजय पन्नालाल रांदळ नावाच्या तिसऱ्या व्यक्तीस कायमस्वरूपी खरेदी खत करून दिले. प्लॉट घेणाऱ्यांच्या हे लक्षात आल्यानंतर या फसवणुकीची तक्रार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन्ही आरोपी फरार झाले. पोलिसांनी त्यांचा सातत्याने शोध घेतला असतानाच आता तब्बल वर्षभरानंतर मुख्य आरोपी शिवम दासला अटक करण्यात यश आले आहे. आरोपी शिवम दास याला गुरुवारी कोपरगाव न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. हा प्रकार लक्षात घेता नागरिकांनी अशा व्यवहारांमध्ये अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात अधिकृत कागदपत्रे, खरेदी खत आणि सातबारा तपासूनच व्यवहार करावा. तसेच कोणतीही आगाऊ रक्कम भरताना कायदेशीर सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच संबंधित व्यक्तींकडून कोपरगाव परिसरात अजून कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला संपर्क करावे, असे आवाहन कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी केले आहे.
टाकळी शिवारात सन दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीसमध्ये प्लॉट विक्रीचे गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. त्यावेळेला जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये फिर्यादी अरुण आहेर यांच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये आरोपी दीपक शिवकरण आणि शिवम बनवारीदास हे गुन्हा घडण्यापूर्वीच पळून गेलेले होते. त्यामुळे ते अटक करण्यासाठी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनने बरेच प्रयत्न केले, परंतु ते मिळून येत नव्हते. दरम्यान सदरचे आरोपी पुणे येथे निगडी पोलीस निगडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात असल्याची माहिती तपास अधिकारी P S I Bhushan Handore यांना मिळाल्यानंतर तातडीने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पुणे येथील न्यायालयातून न्यायालयातून सदरचे आरोपी कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्या आरोपीस आरोपी नामे शिवम बनवारी दास याला कोपरगाव न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने त्याला दोन जा जुलैपर्यंत दोन जूनपर्यंत दोन जूनपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. माझं कोपरगावकरांना आवाहन आहे की जर या आरोपींनी कुणाची आणखी फसवणूक केलेली असेल तर त्यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला त्यांच्याकडे असलेल्या पुराव्यांसह संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलिसांना काहीतरी कारवाई करता येईल.
मी अरुणभाई जाहीर, राहणार अ, ब्राह्मणगाव, तालुका कोपरगाव येथील अ, गट नंबर कोपरगाव तालुक्यातील मौजे टाकळी येथील अ, गट नंबर चारशे सोळा सतरा येथे एक कॉन्ट्रॅक्टर आला, म्हणजे म, काय म्हणता येईल त्याला आपण प्लॉट प्लॉट इन्व्हेस्टर. त्यांनी तिथे येऊन टाकळीमध्ये प्लॉटचे डेव्हलपमेंट केलं आणि दोन हजार बावीसमध्ये आम्हाला ते प्लॉट आहेत ना अ, एक लाख रुपये गुंठ्याने देतो म्हणून असं सांगितलं आणि अ, हळूहळू त्याने ना काहींकडून सव्वा लाख घेतले, काहींकडून दीड लाख घेतले आणि ऑलरेडी तेच प्लॉट आधी एक पुण्याचा रांदड म्हणून व्यक्ती आहे त्याला साठेखत करून दिलेलं होतं, पॉवर ऑफ पॅटर्ननी दिलेली होती. तरी पण आमच्याकडून त्यांनी दोन हजार बावीसमध्ये आम्हाला हे साठेखत करून दिलं आणि समोरच्याला दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी त्याला ज्यावेळेस कळलं का हे प्लॉट विक्री झाले म्हणजे साठेखत झाले आणि त्यांनी लगेच समोरच्या व्यक्तीने येऊन पॉवर ऑफ पॅटर्नच्या आधारे त्याचं खरेदी करून घेतलं आणि त्याच्यात एकोणतीस ते तीस लोकांची फसवणूक केली. असे तब्बल सेहेचाळीस लाखांचा फ्रॉड आहे.
तर यावा त्यांना आम्हाला अशी फसवणूक केली. आमच्याजवळ काही पैसे अडके नव्हते, पण आम्ही असा बा ऊसतोडीत आज ऊसतोड करतो.
ऊस तोडीत आलेले पैसे त्याला दिले म्हणा.
आता हा हातावर ऐंशी ऐंशी हजार रुपये दिले आणि तुम्हाला लगेच देतो, उद्या परवा खरेदी करू.
तर खरेदी नाही त्यांना काही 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 कागदपत्र सुद्धा नाही काही.
खरेदी नाही केली आणि काही नाही. पुढं आता म्हणजे आला रविवार आला स- तीन वर्ष मग अजून आम्ही ते पैसे फेडतो.
तीन वर्ष तीन वर्ष झाली आणि आम्ही गट बिटा काढून बा त्याला पैसे भरलेले.
गट काढले काही, आता हे ऊसतोडी करीतो, हा बचत गट ते. मग आम्हाला आता आमची अशी इच्छा आहे, आमची जागा आम्हाला भेटल्या पाहिजे. हा.
आमिष दाखवून आमची फसवणूक झाली, आमच्याकडून पैसे मागून घेतले आणि करीब करीब हा तीन वर्षापासून फसवणूक करीत आहे आणि कब्जेदारीसाठी अ, साठेखत मारलेलं आहे, साठेखत अपुरं राहिलेलं आहे.
कब्जेदार साठेखत मारलेलं आहे त्यांनी आमच्यावाला साठेखत मारलेलं आहे आणि आमचा कब्जाही त्या जागेवर आहे.
सा शनिवारचा दिवस असल्यामुळं अ, सर्व्हर बंद पडून ब- पडलं म्हणून आम्हाला सांगितलं आणि सोमवारी करून देतो असं म्हणत आजपर्यंत त्यांनी हे अ, साठेखत पूर्ण केलेलं नाही आणि आमच्याकडून पैसे घेऊन तो फरार झालेला आहे.
आणि कब्जेदार साठेखत मारून दिलेलं आहे त्यांनी.
हा कब्जेदार
काय तुमची मागणी राहील?
आमचं हे आमचं जे प्लॉटिंगमध्ये आमचे जे नंबर दिलेले आहे, बावीस आणि तेवीस नंबरचा प्लॉट मला विकला होता, तो मला मिळावा हीच माझी अपेक्षा राहील.
हा, पैसे.